महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
भारतामध्ये प्रथमच सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी भीमटेकडी परिसर आणि जागतिक धम्म परिषद संयोजन समितीच्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. भारतामध्ये प्रथमच सत्तर वर्षानंतर होणारी बौद्ध धम्म परिषदेचं आपण आयोजन केलेलं आहे आणि ते आयोजन गेली दहा महिन्यापासून आपण करत आहोत. काय नेमकी तयारी सुरू आहे, पुढं कशा पद्धतीचं काम करायचं आहे, काय काय आमच्या उपाययोजना आहेत, या संदर्भामध्ये या धम्म परिषदेच्या अनुषंगाने पूजनीय आदरणीय प्राध्यापक धम्मदर्शनाजी महाथेरी आपणास या ठिकाणी सखोल असं मार्गदर्शन करतील, पत्रकार परिषदेला संबोधित करतील. मी माताजींना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
वंदनीय आर्याजी धम्मदर्शनाजी, सर्व पत्रकार बंधू, आपण आज या भीमटेकडीवरती जमा झालेले आहात. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की जागतिक स्तरावरची सत्तर वर्षानंतर ही भारतात अगदी मोठ्या स्वरूपात छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या बाबासाहेबांच्या कर्मभूमीत तथागतांच्या वेरूळ आणि अजंठा या ठिकाणी असलेल्या जगप्रसिद्ध ऐतिहासिक लेण्यांच्या परिसरामध्ये ही धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या धम्म परिषदेचं जे टायटल आहे ते साधारणपणे अजून एक महिन्यापर्यंत धम्म परिषद असं असेल. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की पहिली जी धम्मसंगीती महाकाश्यप यांनी बोलवली होती त्या धम्मसंगीतीचं कारण असं होतं की ज्या वेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं तर त्यावेळेला महाकाश्यप आणि त्यांच्यावर असणारे पाचशे भिक्खू काही योजना दूर होती आणि तथागतांच्या अंतिम संस्कारासाठी ते तिकडे कुशीनाराकडे येत होते. त्याच वेळेला त्यांच्यापर्यंत जेव्हा निरोप पोहोचला तर त्यावेळेला तथागतांचं महापरिनिर्वाण झालं असं एका वाटसरूने त्यांना सांगितलं आणि त्याच वेळेला सुभद्र नावाच्या एका भिक्खूनं अपशब्द उच्चारले होते की बरं झालं आता आम्हाला कोणाचा धाक राहणार नाही, आम्हाला आता कोणी बोलणार नाही, हे कर हे करू नको, तेच कर तसंच कर असं कोणी म्हणणार राहिलं नाही, आता आपण स्वैर आहोत आणि आपल्याला आता स्वैराचाराने वागता येईल.
ही गोष्ट लक्षात घेतल्यानंतर महाकाश्यपांनी तत्काळ विचार केला आणि तथागतांचे जे विचार आहेत ते विचार जनसामान्यांपर्यंत जर पोहोचवायचे असतील तर अनावश्यकरित्या अशा प्रकारचे जे भिक्खू आहेत ते त्याच्यामध्ये कारण नसताना उपद्रव निर्माण करतील आणि भेसळ करून तथागतांचे जे मूळ विचार आहेत ते जनसामान्यांपर्यंत पोहोचणार नाहीत. म्हणून तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर महाकाश्यपांनी पहिली धम्मसंगीती बोलवली आणि त्या धम्मसंगतीमध्ये उपस्थित असणाऱ्या भिक्खूंच्यासाठी अशी अट होती की ते अरहंत असले पाहिजेत आणि एकूण पाचशे अरहंत भिक्खूंना त्या धम्म परिषदेमध्ये सहभाग नोंदवायचा होता. त्याचं कारण असं होतं की अरहंत भिक्खू कुठलीही गोष्ट जेव्हा सांगेल तेव्हा ती जशी आहे तशी सांगेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ किंवा खोटेपणा करणार नाही. आणि म्हणून केवळ अरहंत भिक्खूंना बोलवून ती धम्मसंगती बोलवली. परंतु त्या धम्मसंगतीमध्ये चारशे नव्याण्णव भिक्खू उपस्थित झाले आणि तथागतांच्या सानिध्यात पंचवीस वर्षांचा सहवास असलेले भिक्खू आनंद हे तोपर्यंत अरहंत झालेले नव्हते आणि म्हणून त्यांना त्या धम्मसंगीतीमध्ये बसण्यासाठी तोपर्यंत परवानगी नव्हती. आणि मग महाकाश्यपांनी ज्या वेळेला ज्या ज्या लोकांनी तथागतांच्या सहवासात राहून तथागतांची वाणी ऐकलेली आहे आणि त्यांना ती मुखोद्गत झालेली आहे ती तशीच मांडावी, मग त्यावेळेला उपाली आहे. परंतु आनंद हा नेहमी तथागतांचा सेवक म्हणून राहिला, शेजारी म्हणून राहिला, बंधू होता, परंतु तरी सुद्धा तथागतांच्या सावलीसारखा तथागतांबरोबर राहिला. म्हणून आनंदांना जेवढं माहिती होतं तेवढं इतर कोणाला माहिती असणं कदाचित शक्य नसेल असाही विचार आला. आणि मग त्यावेळेला आनंदांना सांगितलं की आनंद अजून अरहंत नाही आहे, परंतु आनंद तथागतांच्या नेहमी सानिध्यात होते आणि त्यामुळे आनंदांना असं वाटलं होतं की मला अरहंत व्हायला किती वेळ लागतो, अगदी दहा मिनिटं सुद्धा ध्यानासाठी बसलो तरी मी अरहंत होईल. ही एक न कळत अहंकाराची जी तार आहे ती आनंदाच्या मनात छेडली गेली होती. आनंद ध्यानाला बसले, बराच वेळ झाला आनंद येत नाहीत म्हणून पुन्हा पुन्हा ती काही मिनिटांनी पुढे जशी आपली परिषद आहे त्या परिषदेसाठी कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, कोणीतरी महत्वाचं येतं म्हणून थांबतोय, अशा पद्धतीने आनंद येत नाहीत म्हणून ही परिषद पुढे पुढे चालली, संगीती पुढे पुढे चालली आहे. आनंद अरहंत होत नाहीत आणि आनंदांना प्रश्न पडलाय की मी तथागतांच्या कायम सानिध्यात राहिलो, कायम बरोबर राहिलो, मला सगळं काही माहिती आहे, तथागत जे जे बोलले ते सगळं मुखोद्गत आहे, असं असताना सुद्धा केवळ एक कणभराची जी अहमभाव जो त्यांच्या मनात उभा राहिला होता त्यामुळे तथा आनंद अरहंत होत नव्हते. आणि नंतर अक्षरशः अशी वेळ आली की आनंदाला वाटलं की आता आता मी अरहंत होत नाही, आता मी अरहंत होत नाही, म्हणून मी आता थोडी विश्रांती घेतो, थोडी निद्रा घेतो आणि नंतर उठून प्रयत्न करतो. ज्या मिनिटाला, ज्या क्षणाला आनंदाच्या मनातली ही अहंकाराची तार तुटली, त्याच क्षणाला आनंद अरंत झाले आणि त्या धम्मसंगीतीला ते उपस्थित झाले. आणि धम्मे अरंत भिक्खू असतात त्यावेळेला तथागतांच्या मनात आलं असतं पाचशे काय हजार सुद्धा अरंत भिक्खू त्यांना त्या ठिकाणी उपस्थित झाले असते, ते त्या ठिकाणी हजर झाले असते. परंतु आपल्याला कल्पना आहे की तथागतांच्या काळामध्ये हजारोने हजारोने लोक अरंत होत होते आणि म्हणून तथागतांच्या काळात अरंत लोकांची कमी नव्हती. असेल तर त्यासाठी त्या धम्मसंगीतीमध्ये एक तरी अरंत भिक्खूचं उपस्थित असणं आवश्यक असतं. आणि म्हणून
अखिल भारतीय काय बौद्ध म- धम्म परिषदेला पत्रकार बंधू आलेले आहे आणि धम्मदर्शन माताजी पत्रकारांना संबोधित करावे.
पत्रकार बंधूंना जय भीम, मंगलकामना. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे महाउपासक बस्ते साहेब, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे बिजूभाऊ मगरे, त्याचबरोबर आमचे महाउपासक सुनीलजी वाकेकर, आमचे रवींद्र भाऊ तायडे, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर गोंडाने सर, प्रकाश इंगळे, ज्यांनी प्रका ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या तीन दिवसापासून नियोजन करतात, रतनकुमार साळवे निळे प्रतीक, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दांडगे साहेब जोगेंद्र तायडे, अनिकेत वहार, सुधाकर उमाडे, आमच्या महिला मंडळ अनिताताई हुराडे, आमचे दानदाते गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लवाडे साहेब, त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम, जोरे मॅडम, आमच्या दांडगे मॅडम, आमच्या सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांना आम्ही मंगल कामना करतो, शुभकामना करतो. खरं तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत. या जागतिक परिषदेमध्ये सत्तर वर्षानंतर प्रथमतः भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत. प्रियजनो, ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की एकोणीसशे चौपन्न मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गोयंका गुरुजी भदंत आनंद कौसल्यायन भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती, सहावी संगीती झाली होती, त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित होते.
ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर एकोणीस चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर या शहरामध्ये नऊ कोटी जनतेला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली. त्या एकोणीसशे चौपन्नच्या जागतिक धम्मसंगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण ज्या बाबासाहेबांनी एकोणीसशे चौपन्न मध्ये त्या संगीतीचं मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली, त्या धम्मयानला कुठेतरी खीळ लागत आहे, एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत. या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोचावा, हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे. या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत. सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी, बंधुत्व निर्माण व्हावी, करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं. या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे हे वातावरण धम्मयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे. बुद्ध धम्म कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, कोणा लिंगाचा नव्हे, तर बौद्ध धर्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली ढसळत आहे की पुनरुत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण <coughs> ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेला अंदाजे पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आपण बोलवत आहोत. त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये पूर्ण संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, या सर्व उपासका उपासिकांना आम्ही निमंत्रित करत आहोत.
मावशी.
काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, काही लोकांना बाकी आहे. औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील, सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत. या जागतिक परिषदेचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे, आपण या जागतिक परिषदेला स्वइच्छेने सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. मी सर्व बौद्ध भिक्खुनी भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ आपल्या सर्व महाराष्ट्रातील भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. तर उपासक उपासिका उपस्थित असतील. पंधरा हजारापर्यंत भिक्खू आणि भिक्खुनी संघ असेल. चा मंडप
दोन लाख आम पब्लिक का?
अंदाज एका दिवसामध्ये, पाच दिवसात तर अनेक असतील ना. हा या जागतिक परिषदेचा मंडप आहे. एकूण पन्नास एकर मध्ये आहे, खालच्या झेंड्याच्या बाजूला आहे, हॉस्पिटलच्या बाजूला.
कुठे आहे तो? इथे इकडचं इथंच परिसर आहे.
हो
तसं हे करायचं काम चालू आहे, लेवलिंग.
हो, सध्या लेवल करण्याचा आता उद्यापासून चालू होणार आहे.
ओके, मग ह्याच्यात किती लोक बसतील?
याच्यात एका एकी टाइमला जवळपास सत्तर ते ऐंशी हजार लोक बसतील. पार्किंगला जवळपास पंचवीस हजार, वीस ते पंचवीस हजार टू व्हीलर पार्किंग बसतील. जवळपास पंधरा ते वीस हजार फोर व्हीलर पार्किंग बसतील. एक लाख लोकांचं उपासकांचं भोजनदान या ठिकाणी होईल. ही स्टोरेज रूम आहे. एकी टाइमला पस्तीस हजार लोक भोजनाला बसतील. त्याबरोबर इथे व्ही I P आम्ही हे करणार आहोत, गेस्ट हाऊस तयार करणार आहोत. त्या ठिकाणी शंभर बाय दोनशेचा स्टेज आहे. त्यानंतर बौद्ध धर्मातलं मोठं श्रेष्ठ स्थान म्हणजे संघदान असते भिक्खू संघाचं, तर इथं संघदानासाठी व्ही I P व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर जे गेस्ट इथे येणार त्याच्यामध्ये व्ही I P parking या ठिकाणी बाजूला केलेली आहे. हा जो जवळपास एका ब्लॉकमध्ये साडेतीन हजार लोक बसतील. एकूण चोवीस आरे आहेत, चोवीस ब्लॉक आहेत.
पंचवीस एकरावर.